सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अन्वी ही हॉस्पिटलमध्ये ॲबॉर्शन करायला आलेली असते. तर आता डॉक्टरने लगेचच पुढची प्रोसिजर सुरू केलेली असते. डॉक्टर म्हणतात की अन्वी, तुम्ही घाबरलात का आणि अशी टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा आता डॉक्टरने अन्वीला धीर दिलेला असतो आणि आता ॲबॉर्शन करण्याची पुढची प्रोसिजर आता डॉक्टर सुरू करतात. तर इकडे आयुष हा सिंधूला म्हणतो की अन्वी आणि मी पळून जाऊन लग्न करणार होतो, पण आमची आईसाहेब आणि काकूंचे बाहेरचे पॉलिटिकल कनेक्शन इतके स्ट्रॉंग आहे की ते आमचे लग्न होऊच देणार नाहीत. सिंधू म्हणते की आयुष, मी आणि राघव कायम तुमच्यासोबत आहे, तेव्हा तुम्ही असा कुठलाही निर्णय घेऊ नका. आयुष म्हणतो की अन्वीला मी हेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती काही ऐकतच नाही आहे. तेव्हा सिंधू म्हणते की अरे, ती प्रेग्नंट आहे. सिंधू म्हणते की मी अन्वीला शब्द दिला होता, काही जरी झालं ना तरी मी अन्वी आणि तुझं लग्न लावून देईल, पण अन्वीकडे पेशन्सच नाही आहे, असे आता सिंधू आयुषला बोलते. तर आता लगेचच सिंधू म्हणते की आता अन्वी सापडणं खूप महत्त्वाचं आहे आणि मला एक सांग ना, तू मोबाईल हॅकर आहेस ना आयुष, तेव्हा तू अन्वीचा नंबर ट्रॅक करू शकतो ना? लगेचच आयुषला त्याची ट्रिक लक्षात येते आणि तो म्हणतो की येस मॅम. इकडे आता राघव हा त्याच्या गाडीतून अन्वीला शोधत असतो. तेवढ्यात इन्स्पेक्टर जाधवचा राघवला फोन येतो आणि अन्वीचं लोकेशन ट्रॅक झाल्याचे आता राघवला समजते. तर आता इकडे आयुष हा अन्वीचे लोकेशन हॅक करून ट्रॅक करायचा प्रयत्न करत असतो. इकडे आता सिंधू आयुषला म्हणते की काही सापडतंय का? तर आयुष म्हणतो ट्रेस होतंय. तेवढ्यात आता राघव हा गाडी थांबून सिंधूला कॉल करतो. सिंधू म्हणते काय झालं राघव, मिळालं का अन्वीचं लोकेशन? तर राघव म्हणतो मिळालं आणि त्याचा मी तुझ्या मोबाईलवर मेसेजसुद्धा केला आहे. राघव म्हणतो की सिंधू, तू लगेचच तिथे पोच, उशीर करू नकोस. तर सिंधू म्हणते मी लगेचच निघते. इकडे आता सिंधू आणि आयुष ताबडतोब आता अन्वीच्या लोकेशनवर जायला निघतात. तर इकडे आता अन्वी ही ॲबॉर्शन करण्यासाठी झोपलेली असते. तर अन्वीच्या डोक्यात विचार येतो, सिंधूने आपल्याला सांगितलेले होते की तू काही काळजी करू नकोस अन्वी, काही जरी झालं ना तरी तुझं लग्न मी आयुषसोबत लावून देईल. हे सिंधूचे बोलणे आठवून आता अन्वीला धीर येत असतो. तर त्याच वेळेस आता काकूने अन्वीला हे प्रमोद आचरेकर असे म्हणत वयस्कर मुलगा दाखवलेला असतो, तेही आता अन्वीच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता सिंधू आणि आयुष ॲटो रिक्षातून भरधाव वेगाने आता अन्वीच्या लोकेशनकडे निघालेले असतात. तर इकडे आता डॉक्टर हे अन्वीकडे येतात आणि अन्वीला म्हणतात की मिस अन्वी, तुमचा निर्णय झाला ना आणि खरंच तुम्हाला हे मूल नको ना? तर अन्वी म्हणते हो. तर लगेचच अन्वी म्हणते की मी तयार आहे. तर डॉक्टर आता औषध हे इंजेक्शनमध्ये भरतात आणि ते इंजेक्शन आता अन्वीला देऊ लागतात. तेवढ्यात सिंधू तिथे येत म्हणते की थांबा. तेव्हा डॉक्टर हे सिंधूकडे बघतात, तर सिंधू आयुषला घेऊन तिथे आलेली असते. तर आता डॉक्टर सिंधूला म्हणतात, तुम्ही कोण आहात आणि माझ्या परवानगीशिवाय तुम्ही माझ्या केबिनमध्ये कसे आलात? तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की मी अन्वीची मामी आहे. सिंधू म्हणते की मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्हाला आता पेशंटसोबत बोलता येणार नाही. डॉक्टर म्हणतात की तुम्ही बाहेर जा. तर आयुष म्हणतो की Anvi, please talk to me. तर लगेचच सिंधू म्हणते की डॉक्टर, आम्हाला थोडा वेळा ती अन्वीसोबत बोलू द्या. सिंधू म्हणते की अन्वी, तू चुकीचा निर्णय घेतेस आणि चल घरी. तर आयुष म्हणतो की अन्वी, मला तोही हवा आहे आणि बेबीसुद्धा हवा आहे. तेवढ्यात राघव तिथे अन्वीला म्हणतो, अन्वी तू हे काय करतेस? तर लगेचच आयुष म्हणतो की अन्वी, हे बेबी आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. अन्वी म्हणते की हे बेबी जर राहिलं तरी सुद्धा तुझी आईसाहेब आणि आमची आजी आपलं लग्न कधीच होऊ देणार नाही. अन्वी म्हणते की त्या वयस्कर अंकलसोबत मग आजी माझं लग्न लावून देईल, तेव्हा सिम्मा तू समजून घे. तर आता सिंधू म्हणते की अन्वी, मी तुला शब्द दिलाय ना तुझं लग्न मी आयुषसोबत लावून देईल म्हणून, तेव्हा तू काही काळजी करू नकोस, असे म्हणत आता सिंधू ही अन्वीला धीर देते. अन्वी म्हणते की मला माहीत आहे आयुष आणि मी खूप मोठी चूक केली, पण आम्ही जी चूक केली ना त्याची आम्हाला खूप मोठी पनिशमेंटसुद्धा मिळते सिम्मा. आयुष म्हणतो की अन्वी, अगं आपल्याला पनिशमेंट नाही मिळणार, हे बघ ना सिंधू मामी आणि राघव मामा आपल्यासोबत आहेत. अन्वी म्हणते की आयुष, आपलं जर बेबी राहणार नसलं ना तर आपल्याला दुसऱ्यासोबत लग्न करण्यासाठी कोणीच फोर्स करणार नाही. अन्वी म्हणते की सिम्मा, ही सगळी प्रोसिजर झाली ना मग मी फक्त आपल्या करिअरवर फोकस करील आणि मग नंतर आयुषसुद्धा त्याच्या करिअरवर फोकस करेल. त्यानंतर मग आम्ही दोघेही इंडिपेंडंट होऊ, असे अन्वी त्यांना समजावते. तर राघव म्हणतो, कोणी सांगितलं अन्वी तुला हे? राघव म्हणतो की हे बघ, तुम्ही दोघांनी किती जरी प्रयत्न केले तरी त्या दोघी तुमचं लग्न होऊ देणार नाही. तेव्हा मी आणि आयुष आम्ही जे तुला सांगतो ना तेच ऐक अन्वी तू. सिंधू म्हणते, अन्वी यातून शांत चित्ताने मार्ग काढावा लागेल आणि त्यासाठी मी आणि राघव प्रयत्न करते. राघव म्हणतो की आणि फक्त आम्ही दोघंच तुझी मदत करण्याचा प्रयत्न करतोय असे तुला वाटू देऊ नकोस. घरातले आई बाबा रिषभ सर्वजण तुझ्या पाठीशी आहेत. सिंधू म्हणते, अन्वी तू खूप मोठा निर्णय घेतेस आणि देवाने खूप मोठा भरोसा ठेवून तुझ्यावरती बाळाची जबाबदारी टाकली आणि तू ती जबाबदारी अशी निष्ठुरपणे कशी नाकारू शकतेस अन्वी, असे आता सिंधू अन्वीला समजावते. सिंधू म्हणते की ज्यांना मूल होत नाही त्यांची अवस्था काय होते हे तुला माहिती नाही अन्वी, तेव्हा प्लीज तू असं करू नकोस. आयुष म्हणतो की अन्वी, मी तुझी साथ कधीच नाही सोडणार आणि लग्नसुद्धा तुझ्यासोबत करणार आहे, तेव्हा प्लीज तू असं करू नको, असे म्हणत आता सगळेजण अन्वीला समजावत असतात. आयुष म्हणतो की अन्वी, ही प्रोसिजर सेफ नाही आहे आणि तुला काय झालं तर मी काय करू?
तर आता अन्वीला सुद्धा आयुषचे म्हणणे पटलेले असते. तेव्हा आयुष म्हणतो की अन्वी, तू डॉक्टरांना सांगतेस का आपल्याला ही प्रोसिजर करायची नाही म्हणून? तेव्हा अन्वी लगेचच डॉक्टरांना सांगते की मॅम, मला हे बेबी हवं आहे, तेव्हा मला ही प्रोसिजर नाही करायची. तर आता राघव, सिंधू आणि आयुषला खूप हायसे वाटलेले असते आणि लगेच डॉक्टर तेथून निघून जातात. तर अन्वी ही आयुषला मिठी मारते. तेव्हा आता राघव हा सिंधूकडे बघतो आणि सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो आणि अन्वीने आपला निर्णय बदलवलेला असतो. इकडे आता राणी ही काकूकडे येते आणि काकूला म्हणते की सिंधूची बाजूसुद्धा चुकीची नाही आहे, सिंधूला सुद्धा अन्वीची खूप काळजी वाटते, तेव्हा तुम्ही एकदा सिंधूच्या बाजूचा विचार करावा. राणी म्हणते की काकू, अन्वीचं आयुष्यावर खूप प्रेम आहे म्हणूनच ती हट्ट करते. काकू म्हणते नाही, पण यावेळी मी तिचा हट्ट अजिबात चालू देणार नाही राणी. काकू म्हणते की झाला तेवढा अपमान आता पूर्ण झाला आणि यावेळी मी सांगेल त्या माणसाशीच अन्वीला लग्न करावं लागेल. तर राणीला खूप हायसे वाटत असते. तर आता राणी म्हणते की मग सिंधूचं काय, तिने सानवीला प्रॉमिस केलंय की ती तिचं लग्न आयुषसोबत लावून देईल म्हणून. काकू म्हणते की नाही, यावेळी मी सिंधूला असं काहीच करू देणार नाही. तर आता राणी म्हणते की यावर एकाच उपाय आहे, आपल्याला प्रमोदसोबत अन्वीचं लवकरात लवकर लग्न लावून द्यावं लागेल, त्यामुळे आता सिंधूला काहीच करता येणार नाही असे आता राणी काकूला समजावते. इकडे आता अन्वीला घेऊन आयुष, राघव आणि सिंधू बाहेर येतात. तर राघव आता अन्वीकडे बघत म्हणतो की अन्वीचं खरंच आयुषवर खूप प्रेम आहे, जसं माझं तुझ्यावरती. तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते. इकडे आता राघव हा सिंधूला म्हणतो की आयुष खूप लकी आहे, कारण त्याला माहिती आहे की अन्वीसुद्धा त्याच्यावर तितकंच प्रेम करते, पण आता मी ज्या मुलीवरती प्रेम करतो ती मुलगी माझ्यावर तेवढंच प्रेम करते का हे सुद्धा मला माहिती नाही. तर आता सिंधू राघवचे ते बोलणे ऐकत असते. राघव म्हणतो की माझं आणि आयुषचं आयुष्य एका चातक पक्षासारखं झालंय आणि आम्ही फक्त आता वाट बघायची. तर आता राघवचे ते बोलणे ऐकून आता सिंधू तिच्या दोन्ही हाताची साडीला गाठ पक्की धरलेली असते आणि ती विचार करत असते. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तुझ्याकडे बघून तुझ्या मनात काहीतरी चाललंय असं मला कळतंय. तर आता सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषचं लग्न जमवायला हवं आणि लवकरात लवकर त्यांनी एकत्र यायला हवं याचा मी विचार करते. तेव्हा राघव म्हणतो की ओके. राघव म्हणतो की आणि ते कसं करणार आहे? तर सिंधू म्हणते मी तोच विचार करते. तेवढ्यात अन्वी आणि आयुष आता दोघेही राघव सिंधूकडे येतात. तर आता लगेचच आयुष म्हणतो राघव मामा येतो मी, आणि सिंधूला बाय करत आता आयुष तेथून जाऊ लागतो. तर आता अन्वी म्हणते की मामा आणि सिम्मा, मला तुम्हाला thanks म्हणायचं आणि माफीही मागायची, असे म्हणत आता अन्वी ही दोघांचीही माफी मागते. तर आता अन्वी लगेचच राघव आणि सिंधूला म्हणते की मामा, आत्ता इकडे आपल्या इकडे जे काही झालं ना ते प्लीज तुम्ही घरी काही सांगू नका. तर लगेचच सिंधू म्हणते की प्रॉमिस, आम्ही काहीच सांगणार नाही. तर आता अन्वीला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता रत्नाकर सुद्धा रत्नपारख्यांच्या घरी काकूला समजावू लागतो आणि म्हणतो की अन्वीचं जर आयुषसोबत लग्न झालं तर व्यवस्थित होईल काकू. तर लगेचच काकू म्हणते की रत्नाकर, काही जरी झालं तरी अन्वीचं लग्न ते आयुषसोबत होणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
इकडे आता लगेचच राघव आणि सिंधू अन्वीला घेऊन तिथे येतात. तर आता इकडे सिंधू ही काकूसमोर येताच लगेचच काकू म्हणते की अन्वी तू आज, तर लगेचच सिंधू आता काकूला समजावू लागते. तेव्हा काकू म्हणते की सिंधू तू मध्ये बोलू नकोस आणि अन्वी आज तू काय केलं ते मला माहिती आहे, तू आज डॉक्टरांकडे गेली होती ना? तर लगेचच अन्वी म्हणते की नाही आजी, मी ॲक्च्युली कॉलेजमध्ये गेली होती. राघव म्हणतो की काकू अन्वी खरं बोलते, हे बघ क्लिनिकमध्ये जाण्यासाठी ती बाहेर गेली होती पण तिने असं काहीच केलेलं नाही आहे. राघव म्हणतो की कारण आम्ही अन्वीला शोधण्यासाठी बाहेर पडलो आणि रस्त्यात आम्हाला एक प्रॉब्लेम आला. सिंधू म्हणते की खरं तर अन्वीचं लग्न दुसऱ्यासोबत होतं आहे म्हणून ती दडपणाखाली होती, म्हणून आम्ही तिला फिरायला घेऊन गेलो होतो, असे आता सिंधू ही काकूला बोलती. तर आता लगेचच काकू म्हणते की तुम्ही सगळेजण खोटं बोलताय मला माहिती आहे. आणि काकू विचार करते की हे सगळे अन्वीसोबत आहे मला माहीत आहे, तरीसुद्धा मी अन्वीचं लग्न होऊ देणार नाही. तेव्हा आता विचार करून काकू म्हणते की ठीक आहे, झाला असेल माझा गैरसमज, पण मला तुम्हाला एक बातमी द्यायची. तर सर्वजण आता काकूकडे बघू लागतात. तेव्हा घाबरतच राजश्री म्हणते की पण वहिनी झालंय तरी काय? तेव्हा लगेचच इकडे काकू म्हणते की अरे एवढ्या घाबरतीस तरी काय तू? काकू म्हणते की अगं बातमी चांगली आहे राजश्री. तेव्हा लगेचच हसतच रिषभ म्हणतो की म्हणजे काकू तू अन्वीच्या लग्नाला तयार आहे? तर लगेचच काकू म्हणते की मी अन्वीच्या लग्नाला तयार तर आहेच, पण त्या आयुषसोबत नाही तर त्या प्रमोद आचरेकर बरोबर, आणि तेही उद्याच्या उद्या. असे आता काकू ही लगेचच राजश्री सगट सगळ्यांना बोलते आणि सर्वांना मोठा धक्का बसतो. रेश्मा म्हणते की हे कधी ठरलं? तर काकू म्हणते ते महत्त्वाचं नाही, उद्या लग्न आहे तेव्हा सगळेजण आत्ताच्या आत्ता कामाला लागा. तर आता रत्नाकर म्हणतो की वहिनी हे खूप अति होतंय आता. काकू म्हणते की रत्नाकर माझा निर्णय झाला तेव्हा आता यावर चर्चा करून काहीच उपयोग नाहीये. तर आता इकडे राणीला खूप आनंद झालेला असतो आणि राणी विचार करते की वा काकू, मानलं तुम्हाला आणि एकाच फटक्यात तुम्ही सगळ्यांची तोंडे बंद केली. त्यानंतर आता काकू आणि राघव आणि सिंधूकडे बघते आणि म्हणते की तुम्ही दोघं अन्वीचे कैवारी, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दोघं ना उद्या अन्वीच्या लग्नात काहीही गडबड करू नका आणि तुम्ही जर काही गडबड करण्याचा प्रयत्न केला तर तुमची गाठ माझ्याशी आहे आणि माझ्या इतकी कोणी वाईट नाही, हेही तुम्ही लक्षात ठेवा, असे आता काकू ही ठणकावून राघव आणि सिंधूला बोलते. तर आता लगेचच अन्वीला राग येऊन अन्वी ही काकूला बोलू लागते. तर तेवढ्यात सिंधू आता अन्वीला थांबवते आणि म्हणते की अन्वी थांब. त्यानंतर आता सिंधू काकूला म्हणते की काकू तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी, म्हणाल तिथे आणि म्हणाल त्याच्यासोबत अन्वी लग्नाला तयार आहे. सिंधू म्हणते की आणि तुम्ही अन्वीची सुद्धा काळजी करू नका, मी तिच्याशी बोलेन. तर आता लगेचच अन्वी ही अवाक होऊन राघवकडे बघते. तर राघव अन्वीला खुणावतो. तर आता ऋतुराज म्हणतो की चला बरं आहे, उशिरा तरी अक्कल आली. ऋतुराज म्हणतो की वहिनी नेहमी सगळ्यांच्या भल्याचा विचार करते. तर काकूला हायसे वाटलेले असते. तर आता राणी ही सिंधूकडे बघते आणि विचार करते की या सिंधूच्या मनात आणि डोक्यात काहीतरी वेगळं चाललंय, हिच्यावरती लक्ष ठेवायला हवं. त्यानंतर आता लगेचच शकुंतलाबाई ही रत्नपारख्यांच्या घरी येते आणि काकूसमोर येत म्हणते की तू तर मोठा डाव साजला आमदारीनबाई, तू सिंधूला आयुषला किडनॅप करण्यासाठी माझ्या घरी पाठवलं. शकुंतला म्हणते की आमदारीनबाई, तू एकदम खालची पातळी गाठलीस आणि बदला घेण्यासाठी तू सिंधूला माझ्या लेकाला किडनॅप करायला सांगितलंस. मोठ्याने ओरडत शकुंतलाबाई म्हणते की सांगा कुठे आमचे आयुषराव? तर तेवढ्यात दरवाजात सिंधू तिथे येऊन म्हणते की याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. तर आता लगेचच राघव सुद्धा तिथे आलेला असतो. सिंधू म्हणते की अन्वी कुठे आहे ना हे मी शोधून काढेल. तर लगेचच राघव म्हणतो की आणि मी खऱ्या गुन्हेगाराला सुद्धा आपण शोधून काढू. तर लगेचच राणी ही आता राघवकडे बघते. तेव्हा आता राणीने आयुषला किडनॅप केलेले असते. तर आता राघव आणि सिंधू किडनॅप केलेल्या आयुष आणि अन्वीला कसे शोधून काढतात आणि दोघांचेही कसे धूमधडाक्यात लग्न लावतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय जमतं तुला एवढं सगळं कोण काय?